तुम्ही कधी बीटकडे पाहून विचार केला आहे का की ही गडद लाल रंगाची भाजी इतकी खास का आहे? अनेकदा याकडे दुर्लक्ष केलं जातं, पण बीट हे खऱ्या अर्थाने पोषक तत्वांचं एक शक्तिशाली केंद्र आहे. आणि जेव्हा याचा रस काढला जातो तेव्हा ते एका अशा चमकदार पेयामध्ये बदलतं ज्यात तुमच्या आरोग्यासाठी अविश्वसनीय क्षमता दडलेली आहे. पण आश्चर्यकारक गोष्ट ही आहे, त्याची वाढती लोकप्रियता असूनही बहुतेक लोकांना याची कल्पनाच नाही की हे साधंसं वाटणारं कंदमूळ त्यांच्या शरीरासाठी नेमकं किती काही करू शकतं. तुम्हाला माहीत आहे का की बीटचा रस शतकानुशतके एक नैसर्गिक उपाय म्हणून वापरला जात आहे? किंवा त्यात असे संयुगे आहेत जे तुमच्या शरीराला इंधन पुरवू शकतात, तुमची ऊर्जा वाढवू शकतात आणि तुमचं एकूणच आरोग्य सुधारू शकतात? जेव्हा तुम्ही रोज बीटचा रस पिता तेव्हा काय होतं? त्याचा तुमच्या हृदयावर, तुमच्या मेंदूवर किंवा अगदी तुमच्या त्वचेवर कसा परिणाम होतो? आणि तुम्ही त्या सामान्य चुका तर करत नाही ना, ज्यामुळे तुम्ही त्याचे पूर्ण फायदे मिळवण्यापासून वंचित राहाल? या व्हिडिओमध्ये आपण रोज बीटचा रस पिण्याचे 12 आश्चर्यकारक आरोग्य फायदे उघड करणार आहोत. सामान्य चुका टाळून तो योग्य प्रकारे कसा तयार करायचा हे पाहणार आहोत आणि अर्थातच तुम्ही कोणत्या संभाव्य दुष्परिणामांची काळजी घेतली पाहिजे याबद्दलही बोलणार आहोत. बीटच्या रसाच्या फायद्यांमध्ये हरवण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आगामी व्हिडिओ कधीही चुकवणार नाही. तुमच्या उत्तम आरोग्याचा प्रवास इथून सुरू होत आहे आणि त्याचा एक भाग होताना आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि हो, तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. बीटचा रस पिण्याचे आरोग्यदायी फायदे. 1. रक्तदाब कमी करतो. बीटचा रस हा उच्च रक्तदाबावरील निसर्गाच्या सर्वात शक्तिशाली उपायांपैकी एक आहे आणि त्यामागील विज्ञान खूपच आकर्षक आहे. बीटमध्ये नैसर्गिक नायट्रेट्स भरपूर प्रमाणात असतात, ज्याचे आपले शरीर नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर करते. हे एक असे संयुग आहे जे तुमच्या रक्तवाहिन्यांसाठी जादूसारखे काम करते. नायट्रिक ऑक्साईड तुमच्या रक्तवाहिन्यांना आराम देण्यास आणि त्यांना रुंद करण्यास मदत करते, ज्यामुळे रक्त अधिक मुक्तपणे वाहू लागते आणि तुमच्या हृदयावरील ताण कमी होतो. ही प्रक्रिया केवळ रक्तदाबच कमी करत नाही, तर संपूर्ण रक्ताभिसरण देखील सुधारते, ज्यामुळे मेंदू, हृदय आणि स्नायूंसारख्या महत्त्वाच्या अवयवांना ऑक्सिजन आणि पोषक तत्वे अधिक कार्यक्षमतेने पोहोचवली जातात. पण फक्त माझ्या शब्दावर विश्वास ठेवू नका. याला पाठिंबा देण्यासाठी ठोस वैज्ञानिक पुरावे आहेत. हायपरटेन्शन नावाच्या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की दररोज फक्त 250 मिली, सुमारे एक ग्लास बीटचा रस प्यायल्याने उच्च रक्तदाब असलेल्या लोकांमध्ये रक्तदाब लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो.
याचे परिणाम रस प्यायल्यानंतर काही तासातच दिसून आले आणि नियमित सेवनाने आणखी जास्त दीर्घकालीन फायदे दिसून आले. यामुळे बीटचा रस उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी एक नैसर्गिक आणि प्रभावी पर्याय ठरतो, विशेषतः जे औषधांवरील अवलंबित्व कमी करू इच्छितात त्यांच्यासाठी. याहूनही प्रभावी गोष्ट म्हणजे बीटचा रस केवळ रक्तदाब कमी करत नाही, तर त्यामुळे होणाऱ्या हृदयविकार आणि स्ट्रोकसारख्या गुंतागुंतीलाही प्रतिबंध करतो. जर तुम्ही उच्च रक्तदाबाशी झुंज देत असाल किंवा फक्त तुमचे हृदय निरोगी ठेवू इच्छित असाल, तर बीटचा रस हाच तो सोपा, नैसर्गिक उपाय असू शकतो जो तुम्ही शोधत आहात. हा एक छोटासा बदल आहे, पण त्याचे फायदे आयुष्य बदलणारे असू शकतात. 2. स्टॅमिना आणि ऊर्जा वाढवतो. थकल्यासारखं किंवा ऊर्जेची कमतरता जाणवत आहे का? तुमच्या शरीराला रिचार्ज करण्याचा आणि तुमचा स्टॅमिना वाढवण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे आणि त्याची सुरुवात बीटपासून होते. नैसर्गिक नायट्रेट्सने परिपूर्ण असलेले बीट तुमच्या संपूर्ण शरीरात, विशेषतः तुमच्या स्नायूंमध्ये ऑक्सिजनचा प्रवाह सुधारण्याची एक अद्वितीय क्षमता ठेवते. जेव्हा तुम्ही बीटचा रस सेवन करता, तेव्हा हे नायट्रेट्स नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होतात, जे तुमच्या रक्तवाहिन्यांना आराम देण्यास आणि रुंद करण्यास मदत करते. या प्रक्रियेमुळे तुमच्या स्नायूंना अधिक ऑक्सिजनयुक्त रक्त पोहोचते, ज्यामुळे त्यांना सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी आवश्यक इंधन मिळते. यामुळेच बीटचा रस खेळाडू आणि फिटनेस प्रेमींमध्ये एक लोकप्रिय पेय बनले आहे. अनेक अभ्यासांमधून असे दिसून आले आहे की व्यायामापूर्वी बीटचा रस प्यायल्याने सहनशक्ती आणि कार्यक्षमता लक्षणीयरित्या वाढू शकते. जर्नल ऑफ अप्लाइड फिजिओलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनात असे आढळून आले आहे की ज्या खेळाडूंनी बीटचा रस सेवन केला होता, ते रस न पिलेल्यांच्या तुलनेत 16% जास्त वेळ व्यायाम करू शकले. हा खूप मोठा फरक आहे, विशेषतः अशा प्रत्येकासाठी जो वर्कआउट्स किंवा स्पर्धांदरम्यान आपल्या मर्यादा ओलांडू पाहतो. पण या नैसर्गिक ऊर्जा वाढवणाऱ्या पेयाचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला खेळाडू असण्याची गरज नाही. तुम्ही कामाच्या ठिकाणी व्यस्त दिवस हाताळत असाल, मुलांच्या मागे धावत असाल किंवा फक्त सक्रिय राहण्याचा प्रयत्न करत असाल, बीटचा रस तुम्हाला अधिक उत्साही आणि कमी थकलेले वाटण्यास मदत करू शकतो. हे तुमच्या शरीराला एक नैसर्गिक प्री वर्कआउट पेय देण्यासारखे आहे, ज्यात कृत्रिम घटक किंवा कॅफिनमुळे येणारा थकवा नसतो. जर तुम्ही थकव्याशी लढण्यासाठी आणि दिवसभर ऊर्जावान राहण्यासाठी एक सोपा, प्रभावी मार्ग शोधत असाल, तर बीटचा रस हे ते गुप्त शस्त्र असू शकते जे तुम्ही शोधत आहात. 3. त्वचेचे आरोग्य सुधारते. चमकदार, तेजस्वी त्वचेचे स्वप्न पाहत आहात? त्याचे रहस्य बीटच्या रसाच्या एका ग्लासमध्ये दडलेले असू शकते. बीटमध्ये शक्तिशाली पोषक तत्वे असतात, जी तुमच्या त्वचेला आतून बाहेरून बदलण्यासाठी काम करतात.
त्यांचा एक उत्कृष्ट फायदा म्हणजे नैसर्गिक रक्त शुद्ध करणारे म्हणून काम करण्याची क्षमता. रक्ताभिसरण सुधारून बीटचा रस हे सुनिश्चित करतो की ऑक्सिजन आणि आवश्यक पोषक तत्वे तुमच्या त्वचेच्या पेशींपर्यंत अधिक कार्यक्षमतेने पोहोचवली जातात, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर एक निरोगी, तेजस्वी चमक येते. पण एवढेच नाही, बीटच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणात असते, जे एक महत्त्वाचे अँटीऑक्सिडंट आहे. ते फ्री रॅडिकल्सशी लढते आणि खराब झालेल्या त्वचेला दुरुस्त करण्यास मदत करते. याचा अर्थ ते डाग, काळे ठिपके आणि असमान त्वचा टोन कमी करू शकते, ज्यामुळे तुमची त्वचा अधिक स्वच्छ आणि तरुण दिसते. व्हिटॅमिन सी कोलेजन उत्पादनास देखील चालना देते, जे त्वचेची लवचिकता टिकवून ठेवण्यासाठी आणि बारीक रेषा व सुरकुत्या कमी करण्यासाठी आवश्यक आहे. याहूनही प्रभावी गोष्ट म्हणजे बीटमध्ये बीटालेन्स असतात, जे त्याच्या गडद लाल रंगासाठी जबाबदार रंगद्रव्ये आहेत. या संयुगांमध्ये दाहक विरोधी आणि डिटॉक्सिफाईंग गुणधर्म असतात, जे सूज कमी करण्यास आणि चिडचिड झालेल्या त्वचेला शांत करण्यास मदत करू शकतात. एका अभ्यासानुसार बीटमध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट्स त्वचेला प्रदूषण आणि अतिनील किरणांसारख्या पर्यावरणीय नुकसानापासून संरक्षण देण्यात मदत करतात. जर तुम्ही मेकअप किंवा महागड्या स्किनकेअर उत्पादनांवर अवलंबून राहून थकला असाल, तर बीटचा रस ती तेजस्वी, निरोगी चमक मिळवण्याचा एक नैसर्गिक, परवडणारा मार्ग देतो. 4. हृदयाच्या आरोग्यास मदत करते. तुमचे हृदय तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी अथकपणे काम करते आणि त्याला आवश्यक असलेला आधार देणे महत्त्वाचे आहे. इथेच बीटचा रस कामी येतो. हे हृदयासाठी अनुकूल पेय पोषक तत्वांनी आणि संयुगांनी परिपूर्ण आहे, जे अनेक मार्गांनी हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्यास प्रोत्साहन देते. याचा सर्वात शक्तिशाली प्रभाव त्याच्या उच्च नायट्रेट सामग्रीमुळे येतो, जे तुमचे शरीर नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित करते. हे संयुग रक्तवाहिन्यांना आराम देते आणि रुंद करते, रक्ताभिसरण सुधारते आणि हृदयावरील ताण कमी करते. बीटचा रस केवळ रक्तप्रवाह सुधारत नाही, तर तो तुमच्या हृदयाच्या स्नायूंनाही मजबूत करतो. जर्नल ऑफ कार्डिओलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की बीटचा रस प्यायल्याने हृदय निकामी झालेल्या लोकांमध्ये स्नायूंची कार्यक्षमता वाढू शकते, ज्यामुळे त्यांची शारीरिक कार्यक्षमता वाढते आणि थकवा कमी होतो. बीटच्या रसाचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करण्यास मदत करण्याची क्षमता. यात बीटालेन्स आणि फ्लेव्होनॉइड्स सारखे अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे LDL म्हणजेच खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि HDL म्हणजेच चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी काम करतात. याव्यतिरिक्त बीटच्या रसातील पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यात आणि हृदयाचे ठोके स्थिर ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. तुमच्या दैनंदिन दिनक्रमात बीटचा रस समाविष्ट करणे हा तुमच्या हृदयाच्या आरोग्याला आधार देण्याचा एक सोपा पण प्रभावी मार्ग आहे. 5. मेंदूची कार्यक्षमता वाढवते. कल्पना करा की तुम्ही तुमच्या मेंदूला दररोज बीटच्या रसासारख्या सोप्या गोष्टीने चालना देत आहात.
होय, हे चमकदार पेय फक्त तुमच्या शरीरासाठीच नाही, तर ते त्याच्या शुद्ध स्वरूपातील मेंदूसाठी अन्न आहे. याचे रहस्य बीटमध्ये आढळणाऱ्या नैसर्गिक नायट्रेट्समध्ये दडलेले आहे. सेवन केल्यावर हे नायट्रेट्स नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होतात, जे तुमच्या संपूर्ण शरीरात मेंदूसह रक्तप्रवाह सुधारते. येथे गोष्ट अधिक रंजक होते. अभ्यासातून असे दिसून आले आहे की बीटचा रस विशेषतः मेंदूच्या फ्रंटल लोबमध्ये रक्तप्रवाह वाढवतो. हे महत्त्वाचे का आहे? फ्रंटल लोब तुमच्या मेंदूच्या नियंत्रण केंद्रासारखा आहे. तो स्मृती, निर्णयक्षमता, लक्ष केंद्रित करणे आणि अगदी सर्जनशीलतेसाठी जबाबदार असतो. या महत्त्वपूर्ण भागात रक्ताभिसरण वाढवून बीटचा रस तुमच्या मेंदूला अधिक कार्यक्षमतेने काम करण्यास मदत करतो. पण फायदे इथेच संपत नाहीत. जसजसे आपले वय वाढते, तसतसे आपल्या मेंदूला पुरेसा रक्तप्रवाह मिळण्याची क्षमता नैसर्गिकरित्या कमी होते, ज्यामुळे स्मृतिभ्रंश आणि आकलनशक्तीच्या समस्या उद्भवू शकतात. बीटचा रस याविरुद्ध नैसर्गिक संरक्षण म्हणून काम करतो. जर्नल ऑफ जेरोंटोलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनात असे आढळून आले आहे की व्यायामापूर्वी बीटचा रस पिणाऱ्या वृद्ध प्रौढांमध्ये मेंदूची कनेक्टिव्हिटी आणि आकलनशक्ती सुधारली. तुम्ही व्यस्त कामाच्या दिवसाचा सामना करत असाल, परीक्षेसाठी अभ्यास करत असाल किंवा वयानुसार मानसिकदृष्ट्या तीक्ष्ण राहण्याचा प्रयत्न करत असाल, बीटचा रस तुमच्या मेंदूच्या आरोग्याला आधार देण्याचा एक सोपा, नैसर्गिक मार्ग आहे. 6. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते. तुमचे यकृत हे शरीराचे अंतिम मल्टीटास्कर आहे, जे विषारी पदार्थ फिल्टर करण्यासाठी, पोषक तत्वांवर प्रक्रिया करण्यासाठी आणि सर्व काही सुरळीत चालू ठेवण्यासाठी अथकपणे काम करते. पण आजच्या धावपळीच्या जीवनशैली आणि अपूर्ण आहारामुळे तुमच्या यकृताला कधीकधी थोड्या अतिरिक्त समर्थनाची गरज भासू शकते. तिथेच बीटचा रस कामी येतो, एक नैसर्गिक डिटॉक्सिफायर जो तुमच्या यकृताला सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी आवश्यक असलेली चालना देतो. यातील जादू बीटेन नावाच्या शक्तिशाली अँटीऑक्सिडंटमध्ये आहे, जे बीटमध्ये मुबलक प्रमाणात असते. बीटेन तुमच्या यकृताला विषारी पदार्थ अधिक कार्यक्षमतेने तोडून बाहेर काढण्यास मदत करते, ज्यामुळे ते जमा होऊन नुकसान पोहोचवू शकत नाहीत. पण एवढेच नाही, ते यकृतामध्ये साठलेली अतिरिक्त चरबी कमी करण्यास देखील मदत करते, ज्या स्थितीला फॅटी लिव्हर रोग म्हणतात, जे दुर्लक्षित राहिल्यास गंभीर आरोग्य समस्या निर्माण करू शकते. याहूनही प्रभावी गोष्ट म्हणजे बीटचा रस फक्त तुमचे यकृत डिटॉक्स करत नाही, तर तो तुमच्या संपूर्ण शरीराला मदत करतो. एक स्वच्छ, उत्तम काम करणारे यकृत म्हणजे चांगली पचनक्रिया, सुधारलेली ऊर्जा पातळी आणि अगदी स्वच्छ त्वचा. 7.
शरीरातील सूज कमी करते. सूज ही तुमच्या शरीराची काहीतरी चुकीचे झाल्यावर लढण्याची पद्धत आहे. पण जेव्हा ती खूप काळ टिकून राहते, तेव्हा ती तुमच्या आरोग्यावर विनाशकारी परिणाम करू शकते. सांधेदुखीपासून ते जुनाट आजारांपर्यंत आपण ज्या अनेक समस्यांना सामोरे जातो, त्यामागे सूज हाच अनेकदा लपलेला गुन्हेगार असतो. पण जर याच्याशी लढण्याचा एक नैसर्गिक, स्वादिष्ट मार्ग असेल तर? सादर आहे बीटचा रस, एक चमकदार, पोषक तत्वांनी भरलेले पेय जे तुमच्या शरीरासाठी एका शांत करणाऱ्या मलमासारखे आहे. बीटमध्ये दाहक विरोधी संयुगे, ज्यात बीटालेन्सचा समावेश आहे, भरपूर प्रमाणात असतात. हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स थेट सुजेच्या मुळावर काम करून तिला शांत करतात, ज्यामुळे तुमच्या शरीराला बरे होण्यास आणि सावरण्यास मदत होते. मग ती संधिवाताची जखडण असो, स्नायूंच्या दुखण्याची अस्वस्थता असो किंवा हृदयविकार आणि मधुमेहाशी संबंधित असलेली शांत सूज असो, बीटचा रस एक गेम चेंजर असू शकतो. हे पेशींच्या पातळीवर कसे काम करते हे आणखी उल्लेखनीय आहे. ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करून आणि फ्री रॅडिकल्स निष्प्रभ करून बीटचा रस तुमच्या ऊती आणि अवयवांना दीर्घकालीन नुकसानापासून वाचविण्यात मदत करतो. हे तुमच्या शरीराच्या नैसर्गिक संरक्षण प्रणालीला अपग्रेड करण्यासारखे आहे. 8. वजन कमी करण्यास मदत करते. जर तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रवासावर असाल, तर बीटचा रस तुमचा नवीन जिवलग मित्र बनू शकतो. हे चमकदार पेय केवळ कॅलरीमध्ये कमी नाही, तर पोषक तत्वांनी देखील परिपूर्ण आहे, जे तुमच्या शरीराला ते अतिरिक्त पाऊंड कमी करण्यास समर्थन देते. याचे एक उत्कृष्ट वैशिष्ट्य म्हणजे त्याची उच्च फायबर सामग्री, जी तुम्हाला जास्त वेळ पोट भरलेले ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. यामुळे भुकेची तीव्र इच्छा कमी होते आणि अनावश्यक स्नॅकिंगवर नियंत्रण राहते. बीटचा रस तुम्हाला तुमच्या कॅलरीच्या उद्दिष्टांवर टिकून राहण्यास मदत करतो, पण एवढेच नाही. बीटचा रस तुमच्या पचनक्रियेसाठीही अद्भुत काम करतो. बीटमधील फायबर नियमित शौचास प्रोत्साहन देऊन आणि तुमच्या आतड्यातील चांगल्या जीवाणूंना अन्न पुरवून निरोगी आतड्यांच्या कार्याला समर्थन देते. बीटचा रस वजन कमी करण्यास मदत करणारा आणखी एक कारण म्हणजे तुमची ऊर्जा पातळी वाढवण्याची त्याची क्षमता. त्याच्या नैसर्गिक नायट्रेट्समुळे बीटचा रस तुमच्या स्नायूंना रक्तप्रवाह आणि ऑक्सिजन पुरवठा सुधारतो, ज्यामुळे सक्रिय राहणे आणि वर्कआउट्स करणे सोपे होते. 9. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. तुमची रोगप्रतिकारशक्ती ही तुमच्या शरीराची पहिली संरक्षण फळी आहे आणि तिला मजबूत ठेवणे निरोगी राहण्यासाठी आवश्यक आहे. बीटचा रस तुमच्या प्रतिकारशक्तीला एक शक्तिशाली चालना देण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे, त्याच्या आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजांच्या समृद्ध संयोजनामुळे. व्हिटॅमिन सी, लोह, मॅग्नेशियम आणि इतर पोषक तत्वांनी परिपूर्ण हे चमकदार पेय तुमच्या शरीराच्या संरक्षणाला मजबूत करण्यासाठी काम करते आणि तुम्हाला संक्रमणांशी अधिक प्रभावीपणे लढण्यास मदत करते. व्हिटॅमिन सी, बीटच्या रसात आढळणारे एक प्रमुख अँटीऑक्सिडंट, तुमच्या रोगप्रतिकारशक्तीला आधार देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते.
ते पांढऱ्या रक्तपेशींच्या उत्पादनास उत्तेजित करण्यास मदत करते, जे तुमच्या शरीराचे हानिकारक जीवाणू आणि विषाणूंविरुद्धचे योद्धे आहेत. लोह हे बीटच्या रसातील आणखी एक उत्कृष्ट पोषक तत्व आहे. ते हिमोग्लोबिनच्या उत्पादनासाठी आवश्यक आहे. योग्य ऑक्सिजनेशन एक मजबूत रोगप्रतिकार प्रतिसाद राखण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. मॅग्नेशियम, जे बीटच्या रसात मुबलक प्रमाणात असते, विविध रोगप्रतिकारक कार्यांचे नियमन करण्यास आणि सूज कमी करण्यास मदत करते, जी कालांतराने तुमच्या शरीराच्या संरक्षणास कमकुवत करू शकते. 10. पचनक्रिया सुधारते. तुमची पचनसंस्था तुमच्या एकूण आरोग्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते आणि तिला उत्तम स्थितीत ठेवणे आवश्यक आहे. बीटचा रस निरोगी पचनक्रियेला आधार देण्याचा एक नैसर्गिक आणि प्रभावी मार्ग आहे, त्याच्या उच्च फायबर सामग्री आणि पोषक तत्वांनी समृद्ध प्रोफाईलमुळे. फायबर हे आतड्यांच्या आरोग्याचा एक अज्ञात नायक आहे आणि बीटमध्ये ते भरपूर प्रमाणात असते. जेव्हा तुम्ही बीटचा रस पिता, तेव्हा फायबर नियमित शौचास प्रोत्साहन देण्यासाठी काम करते, बद्धकोष्ठता प्रतिबंधित करते आणि तुमची पचनसंस्था सुरळीत चालू ठेवते. पण फायदे इथेच संपत नाहीत. बीटचा रस तुमच्या आतड्यांसाठी नैसर्गिक क्लिनझर म्हणून देखील काम करतो. तो विषारी पदार्थ आणि टाकाऊ पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतो, ज्यामुळे तुमच्या पचनमार्गातील फायदेशीर जीवाणूंसाठी एक निरोगी वातावरण तयार होते. हे चांगले जीवाणू अन्न पचवण्यासाठी, पोषक तत्वे शोषून घेण्यासाठी आणि अगदी तुमच्या रोगप्रतिकारशक्तीला आधार देण्यासाठी आवश्यक आहेत. 11. कर्करोगाशी लढण्यास मदत करते. बीटचा चमकदार लाल रंग केवळ डोळ्यांना आकर्षित करणारा नाही, तर तो त्याच्या अविश्वसनीय कर्करोगविरोधी क्षमतेचे लक्षण आहे. हा गडद रंग बीटालेन्सपासून येतो, जे बीटमध्ये आढळणाऱ्या शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्सचा एक गट आहे. हे संयुगे तुमच्या शरीराला हानिकारक फ्री रॅडिकल्सपासून वाचवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. बीटालेन्स नैसर्गिक स्वच्छतादूतांसारखे काम करतात, फ्री रॅडिकल्सना नुकसान पोहोचवण्यापूर्वीच निष्प्रभ करतात. ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करून ते तुमच्या पेशींना DNA नुकसानापासून वाचविण्यात मदत करतात, जो कर्करोगाच्या विकासातील एक महत्त्वाचा घटक आहे. संशोधनात असे दिसून आले आहे की बीटालेन्समध्ये दाहक विरोधी आणि ट्यूमर विरोधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे ते कर्करोगाविरुद्धच्या लढाईत एक मौल्यवान सहयोगी बनतात. बीटच्या रसाचा विशेषतः स्तन, कोलन आणि फुफ्फुसाच्या कर्करोगाचा धोका कमी करण्याच्या क्षमतेसाठी अभ्यास केला गेला आहे. जर्नल ऑफ कॅन्सर प्रिव्हेन्शनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे म्हटले आहे की बीटमधील अँटीऑक्सिडंट्स कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखू शकतात आणि अगदी त्यांच्या नाशास प्रोत्साहन देऊ शकतात. 12. निरोगी गर्भधारणेस मदत करते. गर्भधारणा ही एक अशी वेळ आहे जेव्हा पोषण पूर्वीपेक्षा अधिक महत्त्वाचे बनते आणि बीटचा रस गर्भवती मातांसाठी निरोगी आहारात एक उत्तम भर घालू शकतो. बीटच्या रसातील उत्कृष्ट पोषक तत्वांपैकी एक म्हणजे फोलेट, एक बी व्हिटॅमिन जे बाळाच्या निरोगी विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. फोलेट हे न्यूरल ट्यूबच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे, जे नंतर बाळाच्या मेंदू आणि पाठीच्या कण्यामध्ये विकसित होते.
गर्भधारणेदरम्यान पुरेसे फोलेट सेवन केल्याने स्पायना बायफिडासारखे न्यूरल ट्यूब दोष टाळण्यास मदत होते आणि एकूण गर्भाच्या वाढीस समर्थन मिळते. पण गर्भधारणेसाठी बीटच्या रसाचे फायदे इथेच संपत नाहीत. बीटमध्ये लोह देखील भरपूर असते, जे लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी आणि गर्भधारणेदरम्यान सामान्य चिंता असलेल्या ॲनिमियाला प्रतिबंध करण्यासाठी महत्त्वाचे आहे. याव्यतिरिक्त बीटमधील नैसर्गिक नायट्रेट्स रक्तप्रवाह सुधारतात, ज्यामुळे सूज कमी होण्यास आणि निरोगी रक्तदाब पातळी राखण्यास मदत होते, जे प्रिक्लेम्पसियासारख्या गुंतागुंत टाळण्यासाठी एक महत्त्वाचा घटक आहे. तथापि गर्भधारणेदरम्यान कोणत्याही आहारातील बदलाप्रमाणे आरोग्यसेवा प्रदात्याचा सल्ला घेणे नेहमीच चांगली कल्पना आहे. बीटचा रस योग्य प्रकारे कसा बनवायचा? आता तुम्हाला बीटच्या रसाचे अविश्वसनीय फायदे माहीत आहेत. चला तर मग पाहूया की त्याचे पौष्टिक मूल्य जास्तीत जास्त मिळवण्यासाठी तो योग्य प्रकारे कसा बनवायचा. प्रक्रिया सोपी आहे, पण काही महत्त्वाच्या पायऱ्या खूप फरक घडवू शकतात. ताजे, सेंद्रिय, ऑर्गॅनिक बीट घेऊन सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला हानिकारक कीटकनाशकांशिवाय शुद्ध पोषक तत्वे मिळतील. त्यावरील कोणतीही घाण काढून टाकण्यासाठी ते पूर्णपणे धुवा आणि त्वचा कठीण किंवा मातीसारखी वाटत असल्यास ती सोलून घ्या. पुढे ब्लेंडिंग सोपे करण्यासाठी बीटचे लहान तुकडे करा. गुळगुळीत मिश्रण तयार करण्यासाठी तुमच्या ब्लेंडरमध्ये थोडे पाणी घाला. अतिरिक्त चव आणि पोषक तत्वांच्या वाढीसाठी त्यात इतर फळे किंवा भाज्या मिसळण्याचा विचार करा. गाजर, सफरचंद, आलं आणि लिंबू हे लोकप्रिय पर्याय आहेत जे केवळ चवच वाढवत नाहीत, तर बीटच्या आरोग्य फायद्यांना पूरक देखील ठरतात. एकदा मिश्रण तयार झाल्यावर तुम्हाला गुळगुळीत टेक्स्चर आवडत असल्यास तुम्ही रस गाळू शकता किंवा फायबर टिकवून ठेवण्यासाठी तो तसाच ठेवू शकता. बीटचा रस पिण्याच्या बाबतीत वेळेला महत्त्व आहे. ते सेवन करण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी. यामुळे तुमचे शरीर पोषक तत्वे अधिक प्रभावीपणे शोषून घेते आणि तुमच्या दिवसाची सुरुवात नैसर्गिक ऊर्जा वाढीने होते. जर तुम्ही ते प्री वर्कआउट पेय म्हणून वापरत असाल तर व्यायामाच्या सुमारे 2 ते 3 तास आधी घ्या. प्रो टिप: जर तुम्ही बीटचा रस पहिल्यांदाच पित असाल तर अर्धा कप यासारख्या लहान प्रमाणात सुरुवात करा, जेणेकरून तुमचे शरीर जुळवून घेऊ शकेल, कारण ते खूप प्रभावी असू शकते. बीटचे दुष्परिणाम. जरी बीटचा रस अविश्वसनीय आरोग्य फायदे देत असला तरी हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की ते त्याच्या संभाव्य दुष्परिणामांशिवाय नाही. याला दैनंदिन सवय बनवण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. पहिले, बीटचा रस प्यायल्यानंतर तुमचे मूत्र किंवा शौच लाल किंवा गुलाबी रंगाचे दिसल्यास घाबरू नका. बीटयुरिया म्हणून ओळखली जाणारी ही निरुपद्रवी स्थिती पूर्णपणे सामान्य आहे. ज्यांना किडनी स्टोन होण्याची प्रवृत्ती आहे त्यांच्यासाठी सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातो.
बीटमध्ये ऑक्झॅलेट्स जास्त असतात, जे संवेदनशील व्यक्तींमध्ये स्टोन निर्मितीस हातभार लावू शकतात. दुसरे म्हणजे रक्तदाब. बीटचा रस उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी उत्कृष्ट असला तरी ज्या लोकांची पातळी आधीच कमी आहे त्यांच्यासाठी तो कधीकधी खूप कमी करू शकतो. याव्यतिरिक्त बीटच्या रसातील उच्च फायबर सामग्रीमुळे जास्त प्रमाणात सेवन केल्यास पोट फुगणे किंवा जुलाब यांसारखी पचनसंस्थेची अस्वस्थता होऊ शकते. शेवटी, दुर्मिळ असले तरी काही लोकांना बीटचे सेवन केल्यानंतर पुरळ किंवा खाज यासारख्या ॲलर्जिक प्रतिक्रिया येऊ शकतात. बीटच्या रसाचा सुरक्षितपणे आनंद घेण्याची गुरुकिल्ली म्हणजे संयम. दिवसातून एक ग्लास सामान्यतः त्याचे फायदे मिळवण्यासाठी आणि कोणतेही संभाव्य तोटे कमी करण्यासाठी पुरेसा असतो. तुमच्या शरीराचे ऐका आणि या शक्तिशाली पेयाचा जबाबदारीने आनंद घ्या. आणि हे सर्व आहे. रोज बीटचा रस प्यायल्याने तुमचे आरोग्य खरोखरच बदलू शकते. तुमची ऊर्जा वाढवण्यापासून ते हृदय आणि मेंदूचे कार्य सुधारण्यापर्यंत, तुम्हाला तेजस्वी त्वचा देण्यापर्यंत आणि पचनास मदत करण्यापर्यंत. फक्त लक्षात ठेवा, संयम ही गुरुकिल्ली आहे आणि ते योग्य प्रकारे तयार केल्याने तुम्हाला सर्व फायदे मिळतील. तुम्ही यापूर्वी बीटचा रस वापरून पाहिला आहे का? तुम्हाला त्याचा आनंद कसा घ्यायला आवडतो? आम्हाला खाली कमेंट्समध्ये कळवा. आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.